नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका बेलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आज मौजे चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. तर बकासूरचा पैरा कोणासोबत आहे ही सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तर तुम्हाला मैदान माहिती आहे, आजचं मैदान असं आहे, एक दुसा एक बैल. एक दुसा एक बैल म्हटल्यावर बकासूरचा पैरा हा दुसा बैल म्हणून आहे. तो कोणासोबत आहे हे आपण आता जाणून घेऊया. तर भावांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदानानंतर आपल्याला चार दिवसाच्या गॅपनंतर आता बकासुरात मौजे चोराडे मैदानात दिसणार आहे. चोराडे मैदान म्हटल्यावर बकासूरचं लकी मैदान आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा इथं मैदान असतं चोराडीला तेव्हा तेव्हा आपला बकासूर तिथे नक्कीच दाखल होत असतो. तर असं होता महत्त्वाचा मुद्द्यावरच बोलतो, बकासूरचा पैरा कोणासोबत. तर बकासूरचा पैरा आहे नातेपुतेचा गुरु. गुरु आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. गुरु देखील चांगलाच पळतो, दुसरा बैल आहे. गुरु आणि बकासूर, नातेपुतेचा गुरु ही जोडी आज पळताना दिसेल. धन्यवाद भावांनो.